क्राईम रिपोर्टर विठ्ठल महल्ले यांच्यावर काही युवकांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. पत्रकार विठ्ठल महल्ले काम आटपून घरी परत जाताना रस्त्याच्या मध्ये झोपलेल्या एका युवकाने विठ्ठल महल्ले यांना अडविले. यानंतर विठ्ठल यांच्यासोबत त्याने वाद घातला. या ठिकाणी दबा देऊन बसलेले आणखी दोन आरोपी आले आणि त्यांनी विठ्ठल महल्ले यांना त्यांच्याच हेल्मेटने डोक्यावर वार केला. काही नागरिक या ठिकाणी आले असताना हल्लेखोरांनी पळ काढला. या घटनेत महल्ले जखमी झाले आहेत. या घटनेच्या विरोधात अकोला पत्रकार संघाने आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
अकरा वाजता सुमारास मी माझं कार्यालयीन कामकाज आटपून घरी जात असताना रिजनल वर्कशॉप जो अ, जो माझ्या घराकडे रस्ता वळतो तिथं एक मुलगा मोबाईल हातात घेऊन रोडवर मधोमध झोपला आळवा. त्याला मी आवाज दिला की तू उठ, मला जाऊ दे. तर त्यांनी कुठलंही कारण नसताना हुज्जत घातली आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांना जे दबा घालून बसले होते त्यांना बोलावलं आणि माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. माझंच हेल्मेट घेऊन माझ्या डोक्यावर त्यांनी अनेक वेळा मारलं आणि दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून म्हणजे असं म्हणा की जीव घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु माझ्या सुदैवाने बचावलं आणि काही लोक धावून आले, त्यांना ते पळून गेले. आता त्यांनी असं वाटतं की सुनियोजित कट कारस्थान रचून हा हल्ला केला आणि कुठेतरी माझ्या ज्यांनी ते दुखावले असतील किंवा काही असेल त्यांच्या मनात वैर, यामुळे हल्ला केला असावा. पोलिसांनी तक्रार केलेली आहे. शहरात हे वाढलेली गुंडागर्दी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच लिखाण करतो, कदाचित त्याच्यामधून हा हल्ला झाला असावा असं म्हणा.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.